नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या गणू ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आजचा ब्लॉग असा आहे की स्पेशल आपल्या शेतकरी मित्रांसाठी. तर सध्या मी आलेला आहे माझ्या शेतामध्ये आणि माझ्या शेतामध्ये आहे सोयाबीन आणि तूर. तुम्ही बघू शकता, बॅक कॅमेरा तुम्हाला दाखवतो. तुम्हाला वातावरण पण बघू शकता, नजारा पण खूप सुंदर दिसत आहे. बघू शकता मंडळी, आपल्या शेतातलं सोयाबीन आणि तूर पण बघू शकता. सोयाबीनला पीक बघू शकता मंडळी किती आहे आपल्या, बघू शकता. तर मंडळी, आता माझ्या शेतामध्ये मी आता तुरीची काटणी करणार आहे आणि ही काटणी इलेक्ट्रॉनिक पंपाने आणि मशीनच्या द्वारे करणार आहे. ही तुरीची काटणी कशी करायची, काय करायची, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मंडळी. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, थोडासा पण असा मागं पुढं करू नका, म्हणजे थोडासा पण असा ब्लॉग स्किप करू नका. तर चला मग जास्त वेळ न लावता व्हिडिओ करू चालू. तर बघू शकता मंडळी, हे आपला पंप इलेक्ट्रॉनिक चार्जिंगचा, हा प्रत्येकाजवळ असेल आणि ही मशीन आहे मंडळी, बघू शकता. अशी मशीन आहे पाईपाची बनवलेली, पाते बघू शकता, ब्लेड आहेत ह्या ब्लेड आहेत हा. तर आता आपण लगेच ही जे मशीनची पिन आहे बघू शकता मंडळी, आपण लगेच आता तूर काटणीला सुरुवात करणार आहोत. ही पिन आहे बघू शकता. आपण या इलेक्ट्रॉनिक पंपाला जिथे आपण चार्जिंग करतो या पंपामध्ये, तिथे ही पिन खोसायची आहे. मशीनची पिन आहे ही, ही बघा आता खोसली आहे. आणि हे बटन चालू करायचं काम नाही मंडळी, बघू शकता हे जे बटन आहे पंपाचं, हे चालू करायचं काम नाही अजिबात आपल्याला, कारण की या मशीनला ऑलरेडी आपल्याला बटन दिलेलं आहे. बघू शकता ही मशीन आहे. तर लगेच आपण सुरुवात करणार आहोत. तर फायनली मित्रांनो, आता हा पंप घेतलेला आहे पाठीवर, तुम्ही बघू शकता माझ्या मागून. तर हा पंप आपल्याला पाठीवरच ठेवावा लागेल, तरच ते ही मशीन चालेल मित्रांनो. तर लगेच आता आपण तूर कापायला सुरुवात करू. तर ही बघू शकता, हे साईडला बटन आहे या मशीनच्या, हे लाल हे दिसत असेल, हे बटन दाबल्यावर लगेच मशीन चालू होते मित्रांनो. चला लगेच सुरुवात करू. बघू शकता मित्रांनो, बटन दाबलं आपण आता. झालेली आहे. आवाज येत असेल तुम्हाला, फिरत बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचं हे तुरीचे शेंडे आपल्याला कापायला या मशीननं मिळतात. तर ही मशीनची किंमत म्हणजे बाजारमध्ये कमीत कमी का लय मशीनची किंमत नाही मित्रांनो, 500-700 रुपयापर्यंत ही मशीन तुम्हाला भेटते. पण या मशीनसाठी तुम्हाला चार्जिंगचा पंप पण तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे, तरच ही मशीन तुमच्या कामाला येईल. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. हा स्पेशल आपल्या शेतकऱ्यासाठी ब्लॉग होता आणि मी पण सुद्धा शेतकरीच आहे. तर चला मग आता भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.